स्कूटीवरून जाणाऱ्या दोन महिलांना एका माल ट्रकने चिरडल्याची धक्कादायक घटना आज सकाळी 7 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान मंगळवेढा सोलापूर दामाजी कारखाना बायपास रोड येथे घडली आहे. आज रविवार असल्याने सद्गुरूच्या महिलांच्या बैठकीचे आयोजन केले जाते. त्या बैठकीसाठी तासगावकर कुटुंबातील सासू सुना दोघी जणी स्कूटीवरून जात असताना दामाजी कारखाना बायपास रोड येथे पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या मालट्रकने जोराची धडक मारली. मालट्रकने जोराची धडक दिल्यानंतर मालट्रक दोघींच्या अंगावरती पडून त्या दोघींचा जागेवरच मृत्यू झाला. रेणुका विजय तासगावकर वयवर्ष 40 व शालिनीताई पांडुरंग तासगावकर वयवर्ष 65 अशी मयत झालेल्या सासू सुनांची नावे आहेत. एकाच घरातील दोघींचा अशा पद्धतीने अपघाती मृत्यू झाल्याने मंगळवेढा तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.